नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण एकदम मऊ आणि लुसलुशीत Ghadichi poli कशी बनवायची ते बघणार आहोत. याआधी मी तुमच्यासोबत पीठ कसं मळायचं त्याचा व्हिडिओ शेअर केलेलाच आहे. तर त्याच पिठापासून आज आपण Ghadichi poli बनवणार आहोत. खूप सॉफ्ट आणि खूप मऊ राहते ही पोळी. त्याच दिवशी तर दुसऱ्या दिवशीही तितकीच सॉफ्ट राहते ही पोळी. तर चला सुरू करूया. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे कोरडं पीठ आणि तेल घेतलेलं आहे आणि जे आपण पीठ मळून घेतलेलं आहे त्या पिठाचा एक गोळा घेतलेला आहे. तुम्हाला ज्या साईजची पोळी बनवायची आहे त्या साईजचं तुम्ही पीठ घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजची बनवणार आहे त्यामुळे पीठ घेतलेलं आहे. आता याला आपल्याला एक पुरीच्या साईजमध्ये लाटून घ्यायचं आहे. जितकी आपली पुरी असते त्या साईजमध्ये आपण याला लाटून घेणार आहोत. हे बघा, इतकी जाड आहे ही पोळी, मी फक्त थोडीशी लाटून घेतली. आता याला सर्व बाजूने तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे. परत एक घडी करून घ्यायची आहे, व्हिडिओमध्ये बघत असाल तुम्ही. आणि त्याची जी काठं आहेत त्याला व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे आणि परत तेल लावून घ्यायचं आहे. परत थोडंसं कोरडं पीठ टाकून याची त्रिकोणी घडी करून घ्यायची आपल्याला. आणि त्याची जी सर्व बाजूची काठं आहेत ते काठं आपण व्यवस्थित चिकटवून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे असं प्रकारे केल्यानेच आपली जी पोळी आहे ती छान लेयर्स येतात त्याला आणि मस्त एकसारखी बनते. तर हे काठं मी व्यवस्थित जोडून घेतलेले आहेत. आता परत कोरड्या पिठामध्ये घोळवून आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. पोळी लाटते वेळेस जे आपले ते तीन कोणं आहेत म्हणजे जे कॉर्नर आहेत तेच लाटायचे आहेत आपल्याला. तसं लाटलं की आपली जे पोळीचा आकार जो आहे तो एकदम गोल येतो त्या कॉर्नरला लाटलं की. आणि पोळी लाटते वेळेस कधीही पोळी काठाने लाटायची, मध्ये लाटायची नाही जास्त. परत थोडंसं पीठ लावून आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या पोळीचा आकार एकदम गोल झालेला आहे. तुम्ही त्रिकोणी पण लाटू शकता. सुरुवातीला तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही त्रिकोणी लाटून नंतर हळूहळू तुमचा आकार जो आहे तो गोल यायला सुरुवात होईल. तर आपली पोळी जी आहे त्याची मी पूर्ण काठ व्यवस्थित पसरवून घेणार आहे आणि पोळी एकदम छान लाटून घ्यायची. कधीही पोळी जास्त पातळ लाटायची नाही आहे. पातळ लाटली तर आपली जी पोळी आहे ती सॉफ्ट होत नाही, फुगणार नाही आणि कडक होते. तर जी पिठाची बाजू आहे ती वरच्या साईडने ठेवून आपण ही पोळी तव्यावर टाकलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवलेली आहे.
वरच्या साईडने थोडासा कलर चेंज झाला की आपण जी पोळी आहे ती पलटून घेऊया आणि खालच्या साईडनेही छान भाजून घेऊया. पोळी भाजते वेळेस कधीही गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची नाही, मीडियम टू हायच ठेवायची. आणि तीन ते चार वेळेस पलटले की आपली जी पोळी आहे ती छान भाजली जाते. पोळीला जास्त वेळ भाजायची गरज नाही. आणि तुम्ही बघू शकता आपली जी पोळी आहे ती छान फुगायला लागलेली आहे. खूप छान फुगते पोळी जर तुम्ही ही व्यवस्थित लाटली तर, आणि हलक्या हाताने लाटायचं कधीही. तर आपली पोळी मस्त फुगलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता मी याला तेल लावून घेणार आहे. मी हाताने लावते, तुम्ही ब्रशचा किंवा चमच्याचा पण वापर करू शकता जर तुम्ही नवीन शिकत असाल तर. तर मी ही पोळी हाताने छान तेल लावून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायचे आपल्याला या पोळीला. आणि तुम्ही बघू शकताय याचे जे लेयर्स आहेत ते सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि आपण पीठ मळताना जे दूध घातलं होतं त्यामुळे पोळीचा कलर बघू शकताय तुम्ही, एकदम पांढरा शुभ्र आलेला आहे. तर अशा प्रकारे आपली जी पोळी आहे ती भाजलेली आहे सर्व बाजूंनी. जर तुम्हाला कुठे कलर चेंज किंवा कच्ची वाटली तर थोडंसं बोटाने दाबून तुम्ही ती भाजू शकता. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, आपली पोळी एकदम तयार आहे. तुम्ही बघू शकता त्याचे लेयर्स. हे बघा, हे आता थोडीशी गरम आहे तरी पण तुम्ही बघू शकताय किती मस्त आणि छान झालेली आहे. नक्की करून बघा ही Ghadichi poli. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल बटन आहे तेही दाबा. धन्यवाद.